माझ्या अपेक्षा ना अ, त्याने तर मला एकदम राणीसारखं ठेवलं पाहिजे बरं का, सगळ्यात फर्स्ट गोष्ट.
हम्म. हम्म.
आणि परत कसं अ, मला ना दर रविवारी ना असं फिरायला, मूवी बघायला, परत.
काय नाव आहे तुमचं?
सायली. तुमचं?
माझं नाव गणेश.
काय करता तुम्ही?
मी वय मी काय नाही, अं, शेतीच करतो मी.
हा का?
हो.
शिक्षण किती झालं?
शिक्षण माझं एम कॉम झाले.
काही नोकरी वगैरे नाही का?
नोकरी काय लागलो असतो, म्हणजे जॉबला पुण्या बिण्याला गेलो असतो तर भेटलं असतं काम काही बी पोस्ट ग्रॅज्युएशनवर. पण काय आहे आता आपल्या घरीच लय मोठी शेती, बाकीचे काही उद्योग येतात, कुक्कुटपालन आहे, बाकीचे काय आहे, त्याच्यामुळे मग कसं आणि आई वडिलाला बी जास्त काही काम होत नाही, त्याच्यामुळे मग ते सगळं बघावं लागतं. बरं, हे सगळं बंद ठेवून बी मग पुण्याला वगैरे आपल्याला नाही परवडत.
हम्म, हम्म. तुमचं काही शहरामध्ये फ्लॅट वगैरे नाही आहे का?
नाही, म्हणजे आपलं आता सगळे गावाकडेच आहे, त्याच्यामुळे काय शहरात जायचा काय म्हणजे विषय नसतो. त्याच्यामुळे नाही शहरात काय घेतलं बी नाही आणि नाही आपलं घर शहरात.
हम्म, हम्म.
हम्म. बरं, काय आहे, तुझी काय काय अपेक्षा आहे बाबा, जे होणारा नवरा नवरा आहे जो तुझा म्हणजे जो होईल तर त्याच्याकडून तुझ्या काय अपेक्षा आहेत? काय म्हणजे तुला कसं ठेवलं पाहिजे काय?
माझ्या अपेक्षा ना अ, त्याने तर मला एकदम राणीसारखं ठेवलं पाहिजे बरं का, सगळ्यात फर्स्ट गोष्ट.
हम्म. हम्म.
आणि परत कसं अ, मला ना दर रविवारी ना असं फिरायला, मूवी बघायला, परत अ, कधी ना कधीतरी समजा आता आपण रोजच घरचं जेवण करतो नाही का, मग मला कधीतरी हॉटेलचं जेवण पाहिजे.
हम्म. हम्म.
मी लहानपणापासून इथं खेड्यामध्येच राहिलेली, मग मला सिटीमध्ये गेल्याच्या नंतर थोडं एकदम असं वेगळं पाहिजे नाही का, की राणीसारखंच पूर्ण. आणि
हम्म, खेड्यात वगैरे नाही राहू शकत का तू?
नाही, खेड्यात नाही, कारण मी लहानपणापासून खेड्यातच राहिलेले ना.
हम्म.
आणि अं, तुम्हाला घरच्यांनी सांगितलं नाही का?
काय?
मुलगा कसाही असो, तो चपराशी जरी असला का तरी पण तो सरकारी नोकरीवाला पाहिजे.
हम्म. हम्म.
शेतकरी नाही.
नाही, शिकलेलो आहे मी, पण नोकरी नाही करत मी, कारण मला नाही सगळं ऍडजस्ट होत नाही एवढं.
मला नाही वाटत माझ्या अपेक्षा तुम्ही पूर्ण करू शकता.
बरं, चालतंय.
झालं का बोलणं झालं?
हे कोण?
भाऊ आहे माझा.
भाऊ आहे होय. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव विकास.
विकास.
हम्म.
शिक्षण?
सातवी नापास.
सातवी नापास.
हा.
तुमचा शहरात फ्लॅट बीट असेल ना एखादा?
फ्लॅट?
हा.
हम्म, नाही.
नाही?
हम्म.
कस काय?
नाही.
कस काय नाही?
आम्ही शहरात गेलोच नाही.
असं होय.
हम्म.
मग तुमचं सिव्हिल अकाउंट बी चांगलं असेल स्ट्रॉंग बँकेतलं.
सेवेला का?
हो.
काय असतंय ते?
बँकेत खात आहे का?
बँकेत खातं नाही, रानात खातंय.
नाही. विकास, मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही मुली लोकांकडून एवढ्या अपेक्षा ठेवतात. साधारणतः एखादं लग्न करणाऱ्या मुलाचं काय पंचवीस सव्वीस सत्तावीस वय असेल, त्याच्याकडून तुम्ही एवढ्या अपेक्षा करता की तुम्ही तुमच्या वडिलांनी पण तुमच्या पन्नास वर्ष, चाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष काय जे वय असेल तेवढ्या वयामध्ये त्यांनी कमवलेलं नसतं. एवढ्या अपेक्षा. मी काय म्हणतो, ज्या गोष्टी गरजेच्या काय बा, मुलगा निर्व्यसनी पाहिजे, मुलगा वागणुकीने चांगला पाहिजे, स्वभावाने चांगला पाहिजे, त्यांची फॅमिली चांगली पाहिजे, बाकीच्या ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत ना. पण आता सगळ्याच्याच डोक्यामध्ये अशी हवा भरली, नोकरी पाहिजे, काही नाही पाहिजे. एवढ्या मोठ्या तुम्ही अपेक्षा वाढून ठेवल्यात, तेवढ्या अपेक्षांची मी तर काय जगातला माझ्या एवढ्या वयाचा कोणता मुलगा तुझी पूर्तता करू शकणार आहे? काही करू बी शकतील ज्यांच्याकडं बाप, त्यांचे बाप जे पैशावाले ते करू शकतील, पण असं गरीब गावाकडला शेतकऱ्याचा मुलगा कोणता तुमची अशी पूर्तता करू शकणार आहे? तू पण एक शेतकऱ्याचीच मुलगीस ना. पण शेतकरीच लोक शेतकरी लोकांना जर समजून घेत नाहीत तर ह्याच्यापेक्षा वाईट अवस्था काय असू शकते?